मंडळी मी रूपाली तुमचा हार्दिक स्वागत करत आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्णपणे आपला स्टॉक रेडी झालेला आहे म्हणजे या सर्वे जे बॅग्स मध्ये तुम्ही पाहू शकता अत्यंत सुंदर फॅन्सी साड्या अवेलेबल आहेत मित्रांनो जर तुम्हाला ही होलसेल रेट मध्ये या प्रकारचे पोस्टर पीसेस मध्ये साड्या हवे हवे असतील तुमचा ही बिझनेस आहे साडींचा तर तुमच्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे 2025 मध्ये अत्यंत सुंदर कलेक्शन आपल्याकडे बनून येऊन गेले आहे पाहू शकतात रॅक मध्ये टोटल हे जे साडे राहणार आहेत आपले प्रिंटेड वरती राहणार आहे लेस तुम्हाला मिळून जाणार आहे तुम्हाला प्रत्येक टाईपचं वर्क तुम्हाला मिळून जाणार जसं की सा सा तुम्हाला एम्ब्रॉइडरी वर्क मिळतं जसं की सिरोजकीचं डायमंडचं वर्क मिळतं या प्रकारचे बांधणी प्रिंट वरती तुम्हाला देखील मिळून जाणार आहे लेस तुम्ही पाहू शकत अत्यंत सुंदर राहणार आहे पाहू शकतात वेगळे वेगळे डिझाईन्स कलर तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे पण मित्रांनो आज मी तुमच्यासाठी फेन्सी कलेक्शनचं खूप मस्त कलेक्शन दाखवणार पण इथे पाहू शकतात आधी मी तुम्हाला स्टॉक पूर्ण दाखवून देत आहे कारण की तुम्हाला कळणार की जलान मेगा मार्ट आपली स्वतःची कंपनी आहे इथे सर्व जे कलेक्शन बनतात इन हाऊस बनतात इन कंपनी बनतात म्हणून तुम्हाला जेही कलेक्शन मिळतात डायरेक्ट तुम्हाला फॅक्टरी रेट मध्ये मिळतात इथे इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता टेबल वरती वेगळे वेगळे कॅटेगरीचे साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत पाहू शकतात लाइनिंग मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे तुम्हाला जिमिचू वरती पाहू शकतात या प्रकारचं सिरोज मी जर डायमंडचं वर्क म्हणून जरा तुम्हाला या प्रकारचं पाहू शकतात एम्ब्रॉयडरी वर्क जरी वाटी मिळून जाणार सिक्वेन्स वर्क मिळून जाणार आहे सोबत तुम्हाला वेगड़े वेगड़े में तुम्हाला वेगळे वेगळे मध्ये कलेक्शन मिळून जातात मित्रांनो पण मी तुम्हाला काहीतरी साड्या आपले मी तुम्हाला दाखवणार आहे सॅम्पल सॅम्पलच्या हिशोबाने जे की खूप मस्त राहणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत पहा खूप मस्त आपला व्हिडिओ राहणार आहे जर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल लास्ट पर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच करा तर चला वडूया आपल्या कडे तर चला वडूया आपला कलेक्शन दाखवण्याचा आपल्याला इथे खूप मस्त कलेक्शन मी तुम्हाला फर्स्ट वाला आर्टिकल दाखवत आहे पूर्णपणे आपला सिरोजकीचं काम राहणार आहे तुम्ही कलर पाहू शकता खूपच मस्त आपला येऊन गेला आहे आणि पूर्ण आपण वर्क सुद्धा पाहू शकतात पूर्ण डिफरंट वर्क तुम्हाला मिळणार आहे प्युअरचं पूर्ण मटेरियल मिळणार आहे कलर अत्यंत सुंदर यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे तर चला वडूया आणखी एक मस्त आर्टिकलकडे तर पाहू शकतात एक वेगळा डिफरंट कलर वरते डिफरंट आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे पाहू शकतात एक मस्त कटबीटच्या दाण्यांचं इथे कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे पूर्ण जरीच काम आहे टोटल फ्रा फ्लावरचं काम तुम्हाला मिळून जाणार आहे इथे डायमंड सुद्धा तुम्ही पाहू शकता बॉर्डर तुम्ही पाहू अत्यंत सुंदर राहणार आहे आणि कलर्सची जर गोष्ट केली तर यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर सुद्धा मिळून जाणार आहे कोणामध्ये तुम्हाला सहा कलर चार मिळतात तर कोणामध्ये तुम्हाला चार मिळतात तर कोणामध्ये पाच मिळतात हे टोटल कलेक्शन तुम्हाला इन हाऊस बनवलेले मिळून जातात सुई पासून धागा आपल्याकडे टोटल कलेक्शन एकच ठिकाणी बनतं म्हणून तुम्हाला स्वस्त दरांमध्ये मिळून जातं तर मित्रांनो तुम्हीही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोण्यामध्ये राहत असेल तर जलान मेगा मार्ट मध्ये या कारण की तुम्हाला इथे टोटली कलेक्शन मिळतं आपलं इन हाऊस बनवलेलं स्वस्त दरांमध्ये फॅन्सी फॅन्सी साड्या तुम्हाला मिळून जातात तुमच्या बिझनेस साठी असे कलेक्शन कुठेच मिळणार आहे पूर्ण सुरत जर फिरून येणं तुम्हाला असे कलेक्शन भेटणार नाही आहे तर पाहू शकतात आणखी एक मस्त पिकॉकचं डिफरंट आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे टू आर्टिकल तुम्ही पाहू शकता अत्यंत सुंदर दुर्मिळ राहणार आहे सुंदर पिकॉक राहणार आहे सोबत सोबत काम बॉर्डर तुम्ही पाहू शकतात कलर एकदम डिफरंट तुम्हाला मिळून मिनु, जाणार आहेत अनकॉमन कलर आणि अनकॉमन डिझाईन्स मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असेल बघा तुम्हाला सर्व ठिकाणी कॉपीराईट मिळून जातात पण रेट तुम्हाला कॉपीराइट मिळत नाही कारण की जे वस्तू आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो ते एकदम फर्स्ट वाला असतं ओरिजिनल असतं आणि रेट ओरिजिनल असतात म्हणजे तुम्ही चांगली लावून तुमच्या तुमच्या विकू या प्रकारचं कलेक्शन आपल्याला मिळून जातं मित्रांनो तर वेड न घालवता लवकरात लवकर विजिट द्या विजिट केल्यानंतर या टाइपचे तुम्हाला कलेक्शन जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळणार आहे तर चला वडूया आपल्या एक मस्त आर्टिकल कडे जे की राहणार आहे रेड वरती तर पाहू शकतात थ्रेड वर्क तुम्हाला मिळत आहे सोबत सोबत तुम्ही पाहू शकता रेडचं कॉम्बिनेशन खूपच मस्त राहणार आहे सोबत सोबत तुम्हाला सिरोजकीचं डायमंडचं काम मिळून जातं लेसही तुम्ही पाहू शकतात खूप मस्त राहणार आहे आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली तर ट्रेंडी फॅब्रिक होते तुम्हाला टोटल साड्या मिळतात तर मित्रांनो फेन्सी साड्या आणि चांगलं कलेक्शन ठेवायचं असेल तुम्हालाही तुमच्या बिझनेस मध्ये चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवायचं असेल तर जलान मेगा मार्टमध्ये या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये ऍड्रेस दिलाच आहे आपला जर कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीन वरती नंबर अवेलेबलच असतो तर डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा घरी बसून तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल तर आपल्याकडे व्हिडिओ कॉल ची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल केली गेली आहे घरी बसून मागवायचं असेल तर ची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेली आहे तर पाहू शकतात आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे पाहू शकतात पूर्ण वेलवरती आपलं थ्रेडचं काम केलं गेलेलं आहे सिरोचं काम केलं गेलंय अत्यंत सुंदर कलर तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो आपल्याकडे साड्यांशिवाय किट्सवेअर सुद्धा अवेलेबल आहे खूप मस्त किट्सवेअरचं आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे तर मित्रांनो किट्सवेअर किट्सवेअर तर मिळूनच जातो सोबत तुम्हाला मॅन्सवेअर सुद्धा मॅन्सवेअर मध्ये सुद्धा कलेक्शन पाहायला मिळून जातात जसं की शेरवाणी झाली कुर्ता झाला पॅन्ट झाली जीन्स झाले शर्ट झाले टी शर्ट झाले अत्यंत कलेक्शन आपल्याकडे मिळून जाणार आहे सुंदर स्वस्त दरांमध्ये तर मित्रांनो पाहू शकतात आणखी एक मस्त हेवी कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे झिमिचू फॅब्रिक वरती खूप मस्त लाईट वेट वरती एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बॉर्डर तुम्ही पाहू शकता जरकण नाही म्हणतो पूर्ण काम केलं गेले कट वरती आपल्याला काम बघायला मिळत आहे मोतींच काम पाहायला मिळत आहे सोबत सोबत सिक्वेन्सचं सुद्धा काम पाहायला मिळत आहे कलर अत्यंत मस्त मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे हा व्हिडिओचा एक लास्ट वाला आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे पाहू शकतात क्रश वरती तुम्हाला आर्टिकल खूप मस्त दाखवत आहे आणि कलरची जर गोष्ट येईल तर पाहू शकतात अत्यंत उठावदार कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे वॉटर ग्रीन कलर अत्यंत सुंदर इथे त्याचा लुक येत आहे बॉर्डरवरती तुम्ही पाहू शकता तुम्हाला कटचं काम मिळतं सोबत सोबत तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळतं सोबत सोबत जरीचं काम मिळतं फ्लावर तुम्हाला मिळून जाणार आहे स्वस्त सुंदर चांगल्या प्रकारचं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर व्हिजिट करान मेगा मार्ट मध्ये विजिट करा प्रकार तुम्हाला खूपच मिळून जाणार आहे साड्यांमध्ये तर मित्रांनो हे जर कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर डायरेक्टली विजिट करा शक्य नसेल घरी बसून मागवा सीओडी देखील अवेलेबल आहे असेच कलेक्शन घेऊन मी नक्कीच होणार तोपर्यंत आमच्या चॅनलला सब्सक्राइब करा आणि आजचं कलेक्शन कसं वाटलं मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा तोपर्यंत धन्यवाद